नमस्कार, शुभ सकाळ. आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये मी प्राजक्ता तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, पुण्याचे दोन दिवस कुठे निघून गेले ना कळले नाही आणि या दोन दिवसात मला बऱ्याचशा गोष्टी म्हणजे माझ्या लाईफ टाईम मेमरी म्हणजे त्या मिळाल्या मला पुण्याला आल्यानंतर. पहिली गोष्ट ही की तुमच्या सगळ्यांचं प्रेम मला तिथे मिळालं की जे मी कधी स्वप्नात देखील विचार करू शकली नव्हती की आपल्या अशा कुठल्या मैत्रिणी आहेत ज्या आपल्याला भेटायला येतील आणि म्हणजे आपण एवढे कनेक्ट असू हे याचा म्हणजे कधी विचार पण आपण केला नव्हता. आणि खूप छान, खूप बरं वाटलं तुम्हाला भेटून. अगदी कमी वेळामध्ये मी तो मीटअपचा असा मेसेज टाकला आणि आपल्याला आपल्या काही मैत्रिणी भेटायला आलेल्या. मीटअपचा माझा खरंच असा विचार नव्हता, पण जेव्हा आपल्याच एका म्हणजे यूट्यूब फॅमिली मेंबर्स आहेत, त्या मैत्रिणी आहे म्हणजे आपलीच मैत्रीण आहे आणि त्यांनी मला व्हॉट्सअपवर मेसेज केलेला, कारण त्या मला व्हॉट्सअपशी कनेक्ट आहेत माझ्याबरोबर. तर त्यांनी मला व्हॉट्सअपवर मेसेज केलेला की ताई तुम्ही इथे आलात का, तर मला तुमच्या भेटायची इच्छा आहे, तर तुम्ही मीटअप वगैरे करणार आहात का? तर मी म्हटलं मीटअपचा वगैरे तर माझा काही विचार नाही आहे, पण तुम्हाला भेटायचं असेल तर आपण नक्की भेटू. आणि नंतर मग मी जिथे जाणार होती तर मी म्हटलं चला आपण एखादा मीटअपचंच करूया. आणि खरंच त्या त्या ताई देखील मला भेटल्या आणि त्याच्याबरोबर अजून आपल्या काही मैत्रिणी देखील मला भेटल्या त्या दिवशी. आणि खरंच खूप छान मन भरून आलेलं माझं की म्हणजे मी काय बोलू आणि काय नको अशा सगळ्या गोष्टी झालेल्या. आणि बऱ्याचशा जणींनी ज्यांना येणं शक्य नव्हतं त्यांनी बऱ्याचशा जणींनी कमेंट केलेली आणि माझ्याकडनंच ती थोडीशी चुकी झाली की मी खूप उशिरा पोस्ट शेअर केली. पण आत्ता कधी पुण्याला जर माझा येण्याचा प्लॅन झाला ना तर आधी चार पाच दिवस मी तुम्हाला नक्की सांगेन, म्हणजे आपल्याला भेटता येईल, निवांत गप्पा मारता येईल आणि खूप साऱ्या म्हणजे गप्पा पण मारता येतील आणि बोलता देखील येतील. तर खरंच thank you so much एवढं भरभरून प्रेम दिल्याबद्दल. तर ती एक मेमरी माझी लाईफ टाईम माझ्यासोबत असणार आहे. आणि दुसरी एक मेमरी म्हणजे की हे जे काही आम्ही एकत्र घालवलेले क्षण आहेत ना ते यूट्यूब मार्फत माझ्याबरोबर लाईफ लॉंग राहतील. म्हणजे आज आम्ही नाही म्हणजे पूर्ण फॅमिलीतल्या कुठल्याही मेंबर्सना कधी आपल्याला असं एक वाटतं ना, कधीतरी लोनली वाटतं, सगळ्यांची आठवण येते, कधीतरी असे जुने क्षण आठवावेश वाटतात, तेव्हा त्या मेमरी लाईव्ह ज्या कॅप्चर झालेल्या असतात ना त्या बघून म्हणजे त्यावेळेस आपण त्या विश्वात हरवून जातो. तर तशी एक मेमरी माझ्याकडनं कॅप्चर झालेली, तर ते मला खूप छान वाटलं. तर आपल्या ज्या मैत्रिणी होत्या त्यातल्या एका मैत्रिणींनी आपल्याला हे एक गिफ्ट दिलेलं पुस्तक आहे, तर ते मी ना ओपन पण नव्हतं केलं, तर आज आपण ओपन करून मी म्हटलं तुमच्याबरोबर पण शेअर करते.
तर ना मला पुस्तकं मी वाचते आणि त्याचबरोबर डायरी पण मी बऱ्याच वेळा ना ट्रेनमध्ये लिहिते. तर हे मी पुस्तक आता मला खूप म्हणजे छान असं ट्रेनमध्ये वाचायला वगैरे मिळेल. आणि त्यांनी आपल्याला जे पुस्तक दिलं आहे तर विचार नियम आपकी कामयाबी का रहस्य, the power of happy thoughts, असं एक त्यांनी छान असं पुस्तक मला गिफ्ट दिलेलं आहे. आणि या व्हिडिओमार्फत मी ते तुमच्यापर्यंत पण शेअर करते बघा. आणि खूप छान वाटलं. Thank you so much ताई की तुम्ही मला भेटलात आणि एवढं छान अशी एक मेमरी ही पण माझ्याबरोबर राहणार आहे. आणि हे जे पुस्तक जेव्हा मी वाचेन ना तेव्हा देखील नक्की तुमच्याबरोबर ते शेअर करेन. तर असो, हे आता मी पूर्ण ओपन करून दाखवत नाही, पण जेव्हा मी हे पुस्तक वाचायला घेईन ना, सुरुवात करेन, तेव्हा यातल्या काही अशा गोष्टी वगैरे जर एखादा असेल ना टॉपिक तर मी नक्की त्या गोष्टी तुमच्याबरोबर शेअर करेन. त्याच्यानंतर ना मला अजून काही गोष्टी शेअर करायच्या आहेत. तर आता कसं आहे, श्रावण चालू होतो, आता थोड्याच दिवसात अमावास्या येईल आणि नंतर आपला श्रावण चालू होईल. तर श्रावण म्हटलं की सणवार आले, पूजा अर्चा आली आणि बऱ्याच वेळा जेव्हा मी माझी धूपदाणी व्हिडिओमध्ये दाखवते ना किंवा तेव्हा तुम्ही बघता तेव्हा मला बऱ्याचशा कमेंट्स येतात की ताई ही कुठून घेतली आहेस, त्या दुकानाचं नाव सांग किंवा शॉपचा ॲड्रेस सांग. तर ते मी जेव्हा ऑफलाईन घेतलेली तर ती मी भुलेश्वर मार्केटमधनं घेतलेली आणि तेव्हा ती मला थोडीशी कॉस्टलीच मिळालेली, म्हणजे खरं सांगायचं तर. पण ना मी Flipkartवरनं सर्च करताना मला हा प्रोडक्ट दिसला आणि मी म्हटलं चला हा तुमच्या उपयोगाचा आहे. मी हा प्रोडक्ट जरी शॉर्ट व्हिडिओमधनं दाखवला असेल ना तरी आपल्या बऱ्याचशा मैत्रिणी शॉर्ट व्हिडिओ बघितला जात नाही, त्यांनी म्हणजे त्यांच्याकडनं लॉंग व्हिडिओ बघितला जातो आणि काही जणांकडनं लॉंग व्हिडिओ बघितला जात नाही, काही जणांकडनं शॉर्ट व्हिडिओ बघितला जातो. तर त्याच्यासाठी हा जसा प्रोडक्ट मला रिसीव्ह झाला आहे ना तसाच तो मी तुमच्याबरोबर शेअर देखील केलेला आहे. क्वालिटी ना अगदी छान आलेली आहे. म्हणजे मला हा प्रोडक्ट दोनशे पस्तीस पण नाही, मी दोनशे पस्तीस लिहिलेला पण दोनशे पस्तीस नाही दोनशे एकतीस रुपयाला मला हा मिळालेला आहे. आणि तीनशेच्या रेंजपर्यंत तुम्हाला जर मिळाला ना हा तुम्ही नक्की घ्या. मी तर प्रोडक्ट याची लिंक पण मी व्हिडिओच्या खाली देईन बघा. अगदी छान आणि मस्त आहे. आणि याचं जे मटेरियल आहे ना ते अगदी असं हलकं नाही आहे, म्हणजे जसं जे आहे ना तसंच, म्हणजे थोडंसं जड हेवी असं पण आहे, म्हणजे खूप जास्त असं हेवी हेवी नाही. आणि याची ना साईज खूप अगदी व्यवस्थित आहे. माझ्याकडे थोडं आहे ना ते आता इथेच आहे, ते खूप थोडंसं मोठं आहे. जेव्हा मी असं कॅरी करायला एका हाताने जेव्हा असं फिरवायला जाते ना तर थोडंसं वजन वाटतं, पण हे तिथल्या तिथे ना खूप छान आहे आणि मस्त प्रोडक्ट आहे. तर म्हटलं तुमच्याबरोबर शेअर झालाच पाहिजे. तर बघा हा असा प्रोडक्ट आहे. तुम्हाला कसा वाटला मला नक्की करून सांग, म्हणजे कमेंट करून सांगा. आणि ना मला याबरोबर ना अजून एक ना दिव्या म्हणजे दिव्यांमध्ये मी काहीतरी शोधते, म्हणजे दीप अमावस्येच्या आधी मला दिव्यांचा एक सेट घ्यायचा आहे. तर माझ्याकडे तो मोठा जो अखंड दिवा आहे ना त्याच्यासारखाच मला छोटासा एक अखंड दिवा घ्यायचा आहे.
तर बघू आता मला तसं काहीतरी मिळालं कमी रेंजमध्ये ना तर मी नक्की तुमच्याबरोबर शेअर करेन, कारण तुम्हाला देखील म्हणजे आपल्याला प्रत्येकालाच घरात आपला एक अखंड दिवा छोटासा हवा असतो. तर मला असाच काही जर कमी रेंजमध्ये मिळाला ना तर ह्या येणाऱ्या आठ दहा दिवसात मी नक्की तुमच्याबरोबर शेअर करेन. आणि त्याचबरोबर ना मला इथे ग्रिलमध्ये ठेवण्यासाठी एक अजून एक धूपदाणी हवी होती, म्हणजे छोटीशी, तर ती ना मी मीशोवरनं ऑर्डर केलेली, तर ती पण दाखवते. तर ती पण मी ऑलरेडी शॉर्ट व्हिडिओमधनं शेअर केली आहे बघा. आणि ही अशी आहे, ही पण खूप छान अगदी मस्त रिसीव्ह झालेली आहे. याची कॉस्ट दोनशे रुपये आहे. जर तुम्ही direct U P I payment केलं तर अजून पंधरा वीस रुपये कमी होतात आपल्याला. तर हे असं आहे, याच्यावरती असं गोल्डन कलरचं हे आहे नॉब. याच्यामध्ये धूपस्टिक ठेवायला एक अशी प्लेट आहे, ती प्लेट आपण याच्यामध्ये ठेवायची आणि मग हे असं ठेवायचं. आणि हे तुम्ही कुठेही ठेवू शकता, पण मला तिथे ग्रिलमध्ये ठेवण्यासाठी एक हवं होतं, म्हणून मग मी हे असं काहीतरी वेगळं असं काहीतरी आणि असं व्हाईट कलरमध्ये तर किचनमध्ये छानच दिसेल, म्हणून मग मी हे घेतलं. याची पण लिंक मी शेअर करेन. आणि हे जर तुम्हाला दोन्ही प्रोडक्ट्स आवडले असतील तर तुम्हाला तुमच्या म्हणजे रिजनेबल वाटत असतील तुम्हाला तर तुम्ही नक्की परचेस करा. खूप छान क्वालिटी आलेली आहे आणि प्रोडक्ट पण खूप छान आहे. फक्त ना आता मला दिव्यांसाठी काहीतरी एक बघायचं आहे, तर दिव्यांचा ऑप्शनमध्ये मी सध्या सर्चिंगमध्ये आहे. आणि याचबरोबर ना अजून एक दोन गोष्टी पण मी ऑर्डर केल्यात, म्हणजे अशा दिव्यांच्याच रिलेटेड आहेत, तर त्या पण मी ना लवकरात जशा रिसीव्ह होतील तशा मी तुम्हाला त्या व्लॉगमध्ये शेअर देखील करेन. तर चला हे प्रोडक्ट मी आता ठेवून घेते आणि माझ्या पुढच्या कामांना सुरुवात करते, कारण पुढची कामं म्हणजे काय आहे, किचनमध्ये किती म्हटलं तरी आता दोन तीन दिवसानंतरचा जो पसारा आहे ना तो सगळा आवरायचा आहे. हे जे प्रोडक्ट होते मला हे आधीच रिसीव्ह झालेले होते आणि माझ्याकडनं ओपन करायचे राहून गेलेले, तर हे आता म्हटलं तुमच्याबरोबर पहिले दाखवून घेते, कारण शॉर्ट व्हिडिओ तर मी बनवून घेतलाय, पण म्हटलं लॉंग व्हिडिओमधनं पण तुमच्याबरोबर शेअर करते.
ते यावेळेस काही मी खूप जास्त गोष्टी आणल्या नाहीत चितळेमधनं. म्हणजे मी गेलेली, मला घ्यायच्या तर बऱ्याच गोष्टी डोक्यात होत्या, पण मला सगळ्या गोष्टी बघून असं वाटायला लागलं की अरे कुठली गोष्ट घेऊ आणि कुठली गोष्ट नको घेऊ. तर सर्वात आधी बघा, हा आहे लकी बिर्याणी मसाला जो मी तुम्हाला सांगत होती. तर पहिलं हे माझ्या मते पॅकेट दहा रुपयाला होतं वाटतं. तर आता माहीत म्हणजे आता तेव्हाचं मला आठवत नाही, पण आता हे पंधरा रुपयाला एक मिळालं आहे. तर हा चिकनसाठीचा अशी स्पेसिफिकली मी आणलेला नाही आहे. ही कुठलीही व्हेज बिर्याणी वगैरे मी जे काही करेन किंवा एखादा आपण एक जी ग्रेव्हीवाली जी भाजी करतो ना त्याच्यासाठी हा असा गरम मसाला ज्याच्यामध्ये हवा असेल ना त्याच्यासाठी हा बिर्याणी मसाला अगदी छान आहे. तर ते मी सहा पॅकेट्स घेतलेत बघा. त्याच्यानंतर बाकरवडी वगैरे मी काहीच आणली नाही यावेळेस, फक्त चिरोटे घेतले. चिरोटे पण शोधता शोधता नाकेनऊ आले. जेव्हा आम्ही त्यांना विचारत होतो की चिरोटे आहेत का, चिरोटे आहेत का, ते चिरोटे ते बोलतात नाही आहेत, नाही आहेत, संपलेत, नाही आहेत, नाही आहेत, संपले, एवढंच होतं त्यांचं. आणि मी पूर्ण वेळ ना ते चिरोटे शोधण्यातच घालवलं. नंतर मला एका साईडच्या एंट्रन्सच्या एका कोपऱ्यामध्ये मला चिरोटे ठेवलेले मिळाले आणि ते पण तिथे जे प्रॉपर असे जे साखरेचे कोटिंग वगैरे जे केलेले असतात ना ते चिरोटे संपलेले तोपर्यंत पॅकेट्स. तर फक्त हे जे आहेत पाकातले चिरोटे ना तेच होते आणि मेथीचे जे चिरोटे होते ते होते. तर मग मी पाकातले जे होते ते दोन पॅकेट घेतलेले आणि एक मग आपला जो मेथीचा असतो ना तो घेतला. आणि मग बाकी मग माझ्याकडे फिरायला वेळच नव्हता, म्हणजे दिसायला तर भरपूर गोष्टी मला तिथे दिसत होत्या, पण काय घेऊ आणि काय नको असं माझं झालेलं. जसं मी तुम्हाला म्हटलेलं मला गुलाबजाम देखील घ्यायचे होते, पण मी ते म्हटलं दोन दिवस परत माझ्याकडे घेऊन राहतील म्हणून मग मी ते पण नाही घेतले. एक दिवसच म्हणजे किंवा जाता जाता जर आम्ही घेतले असताना गोष्टी तर मग मी ते गुलाबजाम पण घेतले असते. अजून तिकडे जर काही गोष्टी मिळत असतील तर मला नक्की कमेंट करून सांगून ठेवा, म्हणजे कुठलीही गोष्ट मी बाकरवडी किंवा चितळे याच्या व्यतिरिक्त तिथे ट्राय केली पाहिजे. ते नेक्स्ट टाईम जेव्हा मी जाईन ना तेव्हा नक्की तिथून परचेस करेन. तर ना काही गोष्टी बघा आता दोन तीन दिवस झाले आणि घरी आल्यानंतर असं वाटत होतं किचनमध्ये अरे का किचनचा पूर्ण कायापलटच झालेला आहे. तर बऱ्याचशा गोष्टी माझ्या संपलेल्या, म्हणजे साखर संपलेली, तर मग ती साखर काढून घेतली, पण मी थोडासा शॉर्टकट यूज केला. मी तशीच त्याच्यामध्ये जेवढी पाहिजे होती थोडीशी ना तेवढीच साखर मी त्याच्यामध्ये ओतून घेतली. भाज्या दोन चार दिवस झाल्या नव्हत्या आणि व्लॉग पण मी मध्ये एक दिवस स्किप करून दोन दिवस स्किप करून टाकला, कारण काय झालं माझी तब्येत बरी नव्हती. तब्येत बरी नव्हती म्हणण्यापेक्षा मला ना गाडी खूप लागते, जसं मी तुम्हाला आधी पण सांगितलं. तर माझं ना डोकं खूप गरगरत राहतं, दोन तीन दिवस ना मला तसंच होत होतं कंटिन्यू, त्याच्यामुळे मी काही व्लॉग शूट केला नव्हता. हे जे प्रोडक्ट्स पण मी ऑनलाईन मागवलेले ना ते पण तुमच्याबरोबर शेअर करायचे राहून गेलेले, कारण ते जायच्या आधीच आलेले मी. पण जाण्यात शुक्रवार शनिवार रविवार तर तिथेच गेला. त्याच्यानंतर पण मी सोमवारी आल्यानंतर पण काही व्लॉग शूट केला नव्हता. जो होता तोच व्लॉग मी म्हणजे तुम थोडासा एडिट वगैरे करून तुमच्यावर अपलोड केला. परत मंगळवारी पण तोच व्लॉग मंगळवारी आला आणि बुधवारी पण परत मी काही शूट वगैरे केलं नव्हतं. त्याच्यामुळे थोडंसं म्हणजे मी कुठे बाहेर गेली ना की माझा हा एक प्रॉब्लेम होतो की माझे दोन तीन दिवस ना मग डोकं खूप जड असतं आणि मग मला काय करायचं ना काही अजिबात सुचतच नाही, म्हणजे कामच होत नसतं. तरी पण आपली घरातली रुटीन कामं तर आपल्याला करायची म्हणजे करावी लागतातच लागतात, त्याला काही ऑप्शन नसतो. तर आता ही थोडीशी उद्याची तयारी. वालपापडी आणलेली मी, त्याचबरोबर हा जो ओला पावटा होता ना तो मला खूप छान दिसला आणि खरंच छान होता. तुम्ही मी आता ओपन करून दाखवते बघा, तेव्हा तुम्हाला दिसला असेल पावटा अगदी छान ओला ओला ताजा आहे. नाही तर बऱ्याच वेळा ना याच्यामध्ये किडी वगैरे निघतात, तर तसं काही नाही झालं. बघा साखर पण माझी संपलेली, तर ही संपल्यानंतर ती मी वॉश करेन. तेल पण ना मी थोडंसंच भरून घेतलं, याच्यात पण तेल थोडंसंच होतं, पण म्हटलं दोन तीन दिवसासाठी भरूया आपण, कारण मग परत शनिवारी आहे ना मला ही बॉटल क्लीन करायची. आणि ज्या अशा बारीक तोंडाच्या बॉटल असतात तर मी कशा पद्धतीने क्लीन करते किंवा तुम्ही कशा पद्धतीने क्लीन करू शकता ना याचा व्हिडिओ मी तेव्हा शनिवारी शूट करेन. ही पण बॉटलचं तसंच झालेलं, पण याच्यामधलं जे तेल आहे ते दोन्ही वेळेस लागतं, म्हणजे मी आता ते सध्या चपातीला याच्यानेच लावते तेल, तर ते पण दोन्ही वेळेस लागणारं होतं, म्हणून ती बॉटल रिकामी झालेली, पूर्णच रिकामी झालेली, म्हणून ती पण काही क्लीन नाही केलं.
सगळ्या ह्या ज्या इकडच्या सगळ्या गोष्टी आहेत ना किचनच्या, त्या एक पंधरा दिवसांनी तरी क्लीन व्यवस्थित करायला पाहिजे, तर त्या माझ्याकडनं नाही झाल्यात. तर हे एक शूटसाठी मी इथे ठेवलेलं, ते पण उचलून जागच्या जागी ठेवून घेते. तर आजचा व्हिडिओ मी याच नोटवर एंड करते. आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आजच्या व्हिडिओसाठी काही सजेशन असेल मला नक्की कमेंट करून सांगा. उद्या एका छानशा व्लॉगमध्ये भेटते.